मित्रांनो नमस्कार, हे Daftari 48 हे तूर आहे आपली. तर सध्या तरी जास्त प्रमाणात इथं तण वाढलेलं नाही आहे, पण कुठं कुठं ना असे वेल झालेले आहे मित्रांनो. हे बघू शकता, हे वेल जर मोठे झाले, तर या वेलांचा खूप त्रास होतो. झाडाला पूर्णपणे गुंफून जातात आणि मग जेव्हा आपण हे वेल काढण्याचा प्रयत्न करतो तेव्हा झाडाला इजा होते. तर जर लहान असतानाच जर आपण हे वेल काढून टाकले तर त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा इथे आपल्याला भेटू शकतो. तर जर तुम्ही तुमच्याकडे पाऊस नसेल, उघाड असेल, तर अशा प्रकारे शेतात येऊन काही वेळातच हे वेल काढू शकता. यांनी खूप मोठी आपली पैशाची बचत होणार आहे आणि आपलं झाड पण चांगलं राहणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारेच तुम्ही हे जे वेल आहे हे उपडून टाका. बाहेर नाही फेकले तरी चालते, असेच इथं टाकून दिले तरी चालते, कारण की या वेलामुळे खूप मोठं नुकसान होते मित्रांनो. तुमच्या तुरीचं क्षेत्र असो, पराठीचं असो, सोयाबीन असो, जर अशा प्रकारचे जर तुम्हाला वेल दिसत असेल तर या वेलाचे झाडं लवकरात लवकर तुम्ही लहान असतानाच काढून घ्या. लहान असताना जर तुम्ही काढाल तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि तुमचं पीक चांगलं राहणार आहे. अशा प्रकारे आपली सगळी हे तूर आहे, Daftari 48 हे तूर आहे आपली. तुम्ही बघू शकता सगळी सारख्या प्रमाणात, आणि आपण सिंगल सिंगल दाणा लावला आहे सगळीकडे. कुठे कुठे एखाद ठिकाणी असे दोन झाडं दिसतील तुम्हाला, दोन झाडं कुठे कुठे दिसतील असे, पण ते आपण जेव्हा हे मोठी होणार आहे, अजून मोठी झाल्यानंतर आपण 25 दिवसानंतर याची विरळणी करणार आहोत. 25 ते 30 दिवसानंतर या दोन झाडामधील एक जे झाड आहे किंवा दोन झाडं आहे हे आपण अशा प्रकारे इथे काढून घेणार आहोत. पण हे सध्या न काढता आपण थोडं याला मोठं होऊ देणार आहोत आणि मोठं झाल्यानंतर याची आपण विरळणी करणार आहोत. त्याचसोबत आपण याचा शेंडा देखील खोडणार आहोत. तर 25, 50 आणि 75 असे आपले तीन वेळा शेंडे खोडायचे आहेत या प्लॉटमधील. आणि याचा उतारा कितीपर्यंत लागते, आता लोकं सांगतात 10 एकरी 10चं उतरते आणि एकरी 15चं उतरते, पण आपण ॲक्च्युअलमध्ये हा प्रयोग करून पाहतो आहे यावर्षी किती आपल्याला उतारी मिळते ते पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करा मित्रांनो आणि लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर हे बघू शकता, हे अशी मर रोग कुठं कुठं बुरशीमुळे लागलेली आहे. हे बघा, हे इथं बुरशी आहे, जर तुम्हाला दिसत असेल तर.